कौटुंबिक वादातून जावयाला बेदम मारहाण, कर्नाळ येथील घटना, सासरे मेव्हण्याविरूध्द गुन्हा दाखल. कर्नाळ गावामध्ये कौटुंबिक वादातून सासरे आणि मेव्हण्यानी मिळून जावयाला काठीने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा मंगळवारी 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी गजानन प्रकाश लोखंडे वय 30 राहणार सोनी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या मेव्हणा गणेश शिवाजी रास्ते, सासरे शिवाजी कृष्णा रास्ते दोघे राहणार कर्नाळ आणि संतोष पूर्ण नाव माहीत नाही राहणार काळे जिल्हा कोल्हापूर या तिघांवर गुन्हा दाखल केलाय.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी गजानन लोखंडे यांचा विवाह संशयित शिवाजी रास्ते यांच्या मुलीशी झाला आहे. मंगळवारी गजानन लोखंडे हे कर्नाळ येथे सासरी गेले होते. या ठिकाणी संशयित आणि गजानन यांच्यात कौटुंबिक कारणातून वाद सुरू झाला. यावेळी मेव्हणा गणेश रास्ते आणि साडूभाऊ संतोष यांनी शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. संतोष यांनी पकडल्यानंतर सासरे शिवाजी रास्ते यांनी काठीने डोक्यात मारहाण केली. घडलेल्या या प्रकारानंतर गजानन लोखंडे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सासरे आणि मेव्हण्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिवाणी मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.